Job Card हे अ, म्हणजे Job Fair आणि बेरोजगारांना एक खूप महत्त्वाचं प्रोडक्ट ठरलेलं आहे. जॉब कार्डच्या माध्यमातून तीनशे पासष्ट दिवस मुलांच्या मोबाईलवरती एक एस एम एस येतो, "Dear candidate, for today's opening click on the link" असा एक मेसेज असतो आणि खाली रेफरन्समध्ये त्या क्लायंटचं नाव असतं. त्या लिंकमध्ये आपण पाच ते सात अशा ओपनिंग देतो जे आज हायरिंग करत आहेत.
ओके.
म्हणजे आजच्या तारखेला ते हायरिंग करत आहेत, कारण माझ्याकडे जवळपास पाच हजारपेक्षा जास्त कंपनीचा संपर्क आहे. तर माझी टीम ही बसलेली असते, ते ओपनिंग काढत असतात आणि ते मेसेजेस आपण त्यांच्या क्वालिफिकेशननुसार त्यांना पाठवत असतो. सर, जर बघितलं गेलं की बेरोजगारीचा जो मेन मुद्दा आहे, दोन तीन मुद्दे आहेत, त्यातला हा पण महत्वाचा आहे. जसं मला हे जॉब फेअरची संधी मिळाली म्हणून आज मी यामध्ये खूप सुंदर काहीतरी करू शकले, बट मुलांना कळालंच नाही. म्हणजे जे मुलांचा प्रॉब्लेम आहे, त्यांना माहितीच नाही की कंपन्यांमध्ये ओपनिंग कुठं आहेत आणि कंपन्यांना माहिती नाही की आपली बेरोजगार मुलं कुठं आहेत. प्रॅक्टिकली जर तुम्ही बघितलं, लिंक्डइन आहे आणि असे खूप सारे अ, नोकरीच्या वेबसाईट सुद्धा आहेत, बट ग्रामीण भागातले जर विद्यार्थी बघितले तर त्यांना माहितीच नाहीयेत, या वेबसाईट्स बद्दल माहिती नाहीये.
बरोबर.
त्यांना माहिती नाही अ, कसं जाऊन तिथं अप्लाय करायचं आहे. ही खूप मोठी अ, अ, तफावत आहे जी भरून काढायचं काम हे Job Card करत असते.